पुणे नाशिक महामार्गावरती वाहतूक कोंडीसाठी प्रसिद्ध असणारा चौक म्हणजे चाकण चौक. या चाकण चौकातल्या ट्रॅफिकला अक्षरशः सर्वजण वैतागून गेलेत. येथील नागरिक, रहिवासी, व्यापारी, चाकरमानी सगळेच जण या ट्रॅफिकला संतापलेले आहेत आणि याच संतापाचे आज मोठ्या आक्रोशात रूपांतर झाले. आज मी आलेली आहे चाकणमधील संग्रामदुर्ग या किल्ल्यावरती. येथून ट्रॅफिक मुक्त चाकण या भव्य मोर्चाला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता पोलिसांचाही चोख बंदोबस्त आपल्याला इथे पाहायला मिळतोय. येथील ट्रॅफिक मुक्त चाकण कृती समितीचे काही सदस्य माझ्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात भव्य आंदोलन तुम्ही छेडलंय, नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत?
आम्ही चाकणकर नागरिक आणि जे आपले चाकणमध्ये कंपन्यांमध्ये काम करायला येणारे कर्मचारी आहेत या सगळ्यांच्या होणाऱ्या रोजच्या त्रासाला कंटाळलेलो आहे. आणि हा त्रास आजचा नाही, हा त्रास गेले अनेक वर्ष चाकणकर आणि ग्रामस्थ सोसत आहेत. तर या त्रासातून मुक्त होण्यासाठी, चाकणला ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी कोणत्याही एका प्रोजेक्टला, एका रस्त्याला मान्यता मिळावी म्हणून नाही, तर संपूर्ण चाकणला ट्रॅफिक मुक्त करावं म्हणून हा मोर्चा उभारलेला आहे. यातून आपल्याला अपेक्षा एकच आहे, सर्व कामं लवकर व्हावीत आणि चाकणला ट्रॅफिक मुक्त करावं.
या अगोदर तुम्ही कोणत्या आजी माजी खासदार आमदारांकडे या संदर्भात पाठपुरावा केला होता का आणि त्यांनी काय उत्तरं दिली?
आम्ही गेल्याच आठवड्यात आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटलो, त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांची सकारात्मकता आहे, पण प्रशासकीय यंत्रणाकडून पाहिजे तेवढ्या प्रमाणात पटकन कामं होताना दिसत नाहीत आणि त्यामुळं चाकणकर हाल सोसत आहेत.
प्रशासकीय यंत्रणेचं हे अपयश आहे असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच चाकणसाठी प्रशासकीय यंत्रणा ही झोपलेलीच दिसती, इथं काम अजिबात दिसत नाही. नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाकडे एक रस्ता आहे, तो एक रस्ता सध्या या महिन्यात निविदा निघेल अशी आशा आहे. पुढचा जो मोठा रस्ता आहे तळेगाव चाकण शिक्रापूरचा, तो मात्र वारंवार पुढे जाताना आपण पाहतोय, निविदा त्याची उघडण्याची काही चिन्ह दिसत नाहीत. असे अनेक रस्ते आहेत ज्याच्यावर निविदा उघडल्यात, काम चालू होत झालेलं दिसतंय कागदोपत्री, पण खड्डे मात्र जसेच्या तसे आहेत.
जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आता तर आज आपण भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. चाकणकरांना जो त्रास होतोय, कामगार वर्ग असेल, विद्यार्थी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, त्यांना जो त्रास होतोय त्या त्रासातून मुक्त करण्याची वेळ आलेली आहे. आता बास झालं, कोणीही आता एवढा त्रास सहन करू शकत नाही. आपल्या चाकण औद्योगिकरण असो, चाकण ग्रामस्थ असो, तसे सर्व लोक आपले टॅक्सच्या स संदर्भात आपण एक लाख कोटी रुपयाचा प्लस एक लाख कोटी रुपये प्लस टॅक्स, परत एक लाख कोटी रुपये प्लस जी एस टी असं आपण सरकारला आपण भरतोय, तरी आपल्या चाकणला एवढा त्रास का? आम्हाला हाच प्रश्न सरकारला विचारायचा आहे. सरकारने याच्यात दखल घेऊन चाकणमधील सर्व लोकांना ल लवकर लवकरात लवकर यातून मुक्त करावी ही विनंती त्यांना करणार आहे. तसेच इथून पुढच्या काळामध्ये जर या प्र आमच्या कोणत्याही मागण्या मान्य केल्या नाही तर ना मोठ्या प्रमाणात आंदोलन, आम्ही रस्ता रोको या करण्या करण्याच्याही उद्या उद्देशाने आम्ही प्रयत्न करणार आहे. तसेच आता इथून पुढच्या काळामध्ये जे सरकार आता उपमुख्य मुख्यमंत्री असो आपले अजितदादा, त्यांच्या त्यांच्याशी बो बोलून आम्ही भरपूर गोष्टींची चर्चा करून त्यांनी आम्हाला भरपूर आश्वासनं दिली. आताच रांका ज्वेलर्सला ते उद्घाटनाला आले, त्या टायमाला पण त्यांची भेट घेऊन त्यांना आम्ही पत्रव्यवहार केला त्यांच्याशी. त्यांनी बऱ्यापैकी त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलं की आम्ही या पुढच्या महिन्यापर्यंत आम्ही तुमचे अतिक्रमण काढलेले आहे, याला नाशिक हायवेला काहीतरी त्यांनी बा साडेबावीस मीटर आणि तळेगाव रोडला अठरा मीटर असे त्यांनी आम्हाला सूचित केलं की पुढच्या महिन्यामध्ये हे काम चालू होऊन लवकरात लवकर याची डागडुजी केली जाईल. ठीक आहे, डागडुजी कराच, आम्हाला या डागडुजी करण्याची गरज आहे, पण तिथून तिथून पुढच्या काळामध्ये जे बायपास रोड होणार आहे ते लवकरात लवकर करून जे आपल्याला कायमस्वरूपी रस्ते ते आम्हाला लवकरात लवकर करून द्यावे ही विनंती त्यांना आहे. तसेच आता पी एम आर डीच्या आपले योगेश मसे साहेब आहेत, त्यांच्याकडे आम्हाला पंधरा दिवसाची आमची फॉलोअप मिटिंग असते. त्या फॉलोअप मिटिंगला योगेश मसे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की इथून पुढच्या काळामध्ये पाऊस थांबल्यानंतर तुमचं काम लवकरात लवकर चालू करू. त्या मागण्या आम्ही मा मा त्यांच्या त्यांच्याकडे त्यांच्या दारी मागण्यासाठी आता हा मोर्चा तिथे घेऊन जाणार आहे. त्यांनी ज्या सांगितल्याप्रमाणे आता पाऊस पण थांबलेला आहे, लवकरात लवकर काम चालू करावं ही विनंती त्यांना आम्ही करतो. तसेच नाही केलं तर त्यांना आम्ही तिथं काम बंद, त्यांचं काम बंद पी एम आर डीचं, त्या तिथं पी एम आर डीमध्ये मोठं आंदोलन आम्ही करू या इथून पुढच्या काळामध्ये. धन्यवाद.
अ, मैं कंपनी के owner Shankar industry mass die casting and Diksha export के सडवाले सर. हमारे यहाँ पे इंडस्ट्री को सबसे बड़ा इशू है. आज चाकन एम I D C में लगभग साढ़े चार हज़ार से ज़्यादा इंडस्ट्री है यहाँ पे. उसके बावजूद जो इंफ्रास्ट्रक्चर है, हमारे लोगों को आने में जहाँ पे पंद्रह मिनट लगना चाहिए, दस मिनट लगना चाहिए, डेली हमारे जो लोग हैं जो मशीन पे डायरेक्ट काम करते हैं उनको दो घंटा ढाई घंटा लगता है. ये सारे इफिशियंसी हमारे प्रोडक्टिविटी पे इफेक्ट होता है, जिससे कस्टमर को हम टाइम पे मटेरियल नहीं दे पाते हैं और हमारे कस्टमर भी नाराज़ हो रहे हैं. इसके अलावा बहुत सारे इंटरनेशनल कस्टमर हमारे पास आते हैं, वो बोलते हैं कि आपके प्रोडक्ट से मैं हैप्पी हूँ. कल भी हमारे पास एक यू एस के कस्टमर आके गए, उन्होंने बोले I am happy with your product but the infrastructure जो आपके पास है उसके लिए मुझे आज मुझे हयात होटल से तीन घंटा लगा आने को आपके फैक्ट्री में, और मुझे तीन मीटिंग था, वो तीन मीटिंग के बदले मुझे एक मीटिंग करके आज यू एस वापस जाना पड़ रहा है. तो ये हमारे as a industry representative, as a industry के तरफ से ये हमारे लिए बहुत ही बड़ा दुर्भाग्य है कि हम इतने बड़े जी डी पी के लिए सहयोग कर रहे हैं गवर्नमेंट को, लेकिन गवर्नमेंट से जो हमको सपोर्ट मिलना चाहिए वो बिल्कुल भी नहीं मिल रहा है. सिर्फ आश्वासन मिलता है, हमको सब बताते हैं, अभी भी बता रहे थे कि बारिश ख़त्म होते ही हम बहुत अच्छे से चालू करेंगे, काम तुरंत चालू होगा, लेकिन कुछ भी नहीं हो रहा है. मुझे ऐसा लगता है कि इंडस्ट्री को सिर्फ आश्वासन मिल रहा है, लेकिन प्रशासन जो है या जो यहाँ के अधिकारी है वो पूरी तरह से ये डिपेंड हो गए कि यहाँ कुछ नहीं होने वाला है, लेकिन हम हमको जो ग्राम के यहाँ से जो लोकल लोग हैं वो जो सपोर्ट कर रहे हैं, मैं उनके माध्यम से ही वो लोग जो भी बोलेंगे एज ए इंडस्ट्रीज हम उनके साथ हैं और प्लीज़ इस दुर्दशा से हमको जल्दी से जल्दी बाहर निकालें, यही मैं मानता हूँ।
मोर्चाबद्दल काय सांगाल? मोर्चाचं आयोजन कशा प्रकारे आहे, तसेच रूट कसा आहे?
अ, आता मोर्चा हा संग्राम दुर्ग किल्ल्यापासून चालू होईल. अ, तर इथून पायी पायी म्हणजे पायाने तळेगाव चौकापर्यंत जाईल, छत्रपती स- शिवाजी महाराज चौकापर्यंत जाईल आणि तिथून नंतर बसमध्ये बसून अ, आपल्या स मोशी येथे संभाजी महाराजांचा पुतळा आहे तिथं मानवंदना दिली जाईल आणि तिथून पुढे भक्तिशक्ती चौकात जाऊन अ, तिथं थ- थांबव थांबून सर्व नागरिक तिथून पायी पी एम आर डी ऑफिसला अ, जाणार आहे. तरी माझी पी एम आर डी ऑफिसला आणि पी एम आर डीच्या सर्व अ, सरकारी कर्मचाऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर अ, आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अ, नाहीतर येत्या काळात अ, याच्यापेक्षाही मोठं आम्ही अ, तीव्र आंदोलन करू शकतो. कारण की आम्हाला काही कुणाला त्रास द्यायचा नाही. आम्हाला जो त्रास होतोय त्यामुळं आज आम्ही रोडला उतरत आहे. कारण की आज अ, चाकणमध्ये गेले वीस ते पंचवीस वर्ष काही एक रोडला अ, म्हणजे रोड अशा मोठ्या प्रमाणात झालेला नाही आहे. फक्त आश्वासनं दिली गेली ते आम्ही आता म्हणजे आमची स अ, सहनशक्ती बघा की आजपर्यंत आम्ही अ, लोकांना त्रास होईल असं एकही आंदोलन केलं नाही, क- रास्ता रोको केलं नाही आहे. फक्त आम्ही स या सिस्टीमला जागा करण्यासाठी हे त्या मागच्या काळातही दोन वेळा आंदोलन केलं, तर ते पण अ, संविधानिक पद्धतीने आंदोलन केलं की ट्रॉफिकला अड न अडथळा होता आंदोलन केलं. मग आमचा जर काय एवढा संयम असेल तर मला एवढं सांगणं आहे की आमचा संयम अ, तुटून नाही दिला पाहिजे यांनी. कारण की आज अ, एवढे त्रासलेले नागरिक आहे चाकणमध्ये की ज्याच्या घरातले अ, म्हणजे वडील वारला असेल, ज्याच्या ज्याची जो जे एखादी लेडीज वारली असेल, आई वडील म्हणजे आई व- वारली असेल एका एखाद्या मुलाची, एखाद्या पत्नीचा अ, नवरा वारलेला असेल, एखाद्या घरातला कर्ता पुरुष गेला असेल, तुम्ही विचारही करू शकत नाही त्या घरावर आज काय परिस्थिती असेल. जर मला एवढं सांगणं आहे की सगळ्यांच्या भावना तुम्ही समजून घ्या आणि लवकरात लवकर आमच्या चाकणचा गुदमरलेला श्वास हा मोकळा करावा. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीकांत तानाजी दरंदाळे, ऑटोलाईन इंडस्ट्रीजमधून बोलतोय. अं, आम्ही पंधरा वीस वर्ष झाले या इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. पंधरा वीस वर्षामध्ये इथे काडीचा फरक झालेला नाही आहे रस्त्यामध्ये. जेव्हा मोशीपासून आपण इंडस्ट्रीमध्ये येतो तर एकही हा एकही रस्त्याची वाढ झालेली नाही, एकही साईड पट्ट्याची वाढ झालेली नाही. त्याच्यामुळं ट्रॅफिकचं कंजेशन एवढं वाढलंय, एम्प्लॉई उशिरा येत आहेत, प्रोडक्शन लॉस होतोय. त्याचबरोबर आम्ही जे कस्टमरला मटेरियल देतो त्याचा लॉस होतोय, त्या कस्टमर आम्हाला डेबिट मारतोय. आणि रस्त्यामध्ये ॲक्सिडेंटचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. खड्ड्याचं प्रमाण तर तुम्ही बघाल तर चार चार तास, दोन दोन तास, चार चार तास लोकांना घरी जायला लागतात. म्हणजे आठ तास काम करायचं आणि जायला यायला आठ तास, असं म्हणून लोकांचं म्हणजे एम्प्लॉई लोकांचं मॉरल डाऊन होत चाललेलं आहे. आणि ॲज एच आरमधून मी काम करत असताना असं बघतोय की लोक जॉईन करायला, कंपन्यांमध्ये जॉईन करायला पण तयार होत नाहीत. बांबोली फेज थ्री फेज फोरमध्ये म्हणजे एवढा अं, मोठी इंडस्ट्री असताना आणि सगळ्यात जास्त आपण जी एस टी, आपण आपला चाकण इंडस्ट्री एरिया हा जी एस टी अख्ख्या भारताला देतो, सगळ्यात जास्त अमाऊंट चाकण इंडस्ट्री देते आणि त्यामध्ये काहीच सुखसोयी मिळत नाहीत. तर सरकारला विनंती आहे की इथल्या पी एम आर डीला विनंती आहे, पी एम आर डीचं काम आहे हे रस्त्याचे खड्डे भरणे, हे सगळं भरणं आहे. कंपन्या त्यांना दोन दोन लाख, दहा दहा लाख रुपये आम्ही ग्रामपंचायतीला, पी एम आर डीला भरतो, पण त्याच्यातून एक रुपयाचा ते खर्च करत नाहीत आणि दुर्दशा झालेली आहे. तर लवकरात लवकर याच्यावरती काहीतरी कारवाई व्हावी पी एम आर डीकडून, ही आमची अपेक्षा आहे.